संपूर्ण देशामध्ये दोन जानेवारी ते आठ जानेवारीपर्यंत पोलीस वर्धापन दिन हा पोलीस रेजिंग डे म्हणून साजरा केला जातो. अ, याचा उद्देश असा की या काळामध्ये पोलीस दलाची निर्मिती झालेली होती आणि तेव्हापासून अ, निर्मिती दिवस हा वर्धापन दिन म्हणून अ, संपूर्ण पोलीस दलामध्ये भारतभरामध्ये साजरा केला जातो. त्याच अ, पार्श्वभूमीवर आज बुलढाणा शहरामध्ये गेल्या दोन तारखेपासून हा वर्धापन दिन सप्ताह अ, सुरू करण्यात आलेला आहे. हा सप्ताह माननीय जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक Kadasane sir, additional S P Mahamuni साहेब आणि डी वाय एस पी वाघ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण अ, बुलढाणा शहरामध्ये साजरा करीत आहोत. यामध्ये अ, दररोज वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात. काल आम्ही अ, पहिल्याच दिवशी सगळ्या शहरातील ऑटो रिक्षा चालक, अ, खाजगी वाहन चालक यांना पोलीस स्टेशनला बोलावून मीटिंग घेतली आणि त्यांना एक अ, कायदेशीर बाबी समजावून सांगून कोणत्या गोष्टीचे पालन करावे याच्या याबद्दल मार्गदर्शन केलेले आहे. आज रोजी एक पोलीस अ, बँड पथक हा एक अति उत्कृष्ट, जे जनतेमध्ये त्याची खूप उत- उत्कंठा असते की तो आम्ही सार्वजनिक ठिकाणी वाजवून एक अ, आता हा मीडियाद्वारे प्रसारित केला जाईल आणि संपूर्ण बुलढाणेकर याचा आनंद घेत घेऊ शकतात. या दृष्टीने आज याचं वाद्य अ, या ठिकाणी प्रयोग करण्यात आलेला आहे आणि उद्यापासून आणखी आठ तारखेपर्यंत वेगवेगळे असे प्रोग्राम घेण्यात येणार आहे. याकरिता या ठिकाणी आपण सर्व जमलेलो आहोत आणि आपल्या सर्वांचे धन्यवाद.